चांदवड येथील श्रीराम रोडवर पलोड प्रोव्हिजन स्टोअर्स व घराला अचानक आग, लाखोंचे नुकसान. चांदवड येथील श्रीराम रोडवरील श्रीमती संध्या प्रदीप पलोड यांच्या पलोड प्रोव्हिजन स्टोअर व घराला गुरुवार दिनांक तेवीस ऑक्टोबर रोजी रात्री साडेसात वाजता अचानक आग लागल्याने एकच धावपळ उडाली. परिसरातील तरुणांनी तातडीने धावपळ करून आग विझवण्याचा प्रयत्न केला. घर हे जुने सागवानी लाकडाचे असल्याने घरातून धुरांचे लोट बाहेर येताना दिसत होते. तातडीने अनिल हेडा व मयूर बाफना यांनी चांदवड नगर परिषद व सोमा कंपनीच्या अग्निशमन दलाला घटनास्थळी पाचारण केले. त्यांनी सुमारे एक ते दीड तास शर्थीचे प्रयत्न करून आग विझवली. आगीचे नेमके कारण समजू शकले नाही. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी चांदवडचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ व कर्मचारी दाखल झाले. याबाबत चांदवड पोलीस स्टेशनला आगीची खबर चांदवड बाजार समितीचे संचालक सुशील पलोड यांनी दिली असून त्यात संध्या पलोड यांच्या घरातील संसार उपयोगी साहित्य, भांडे, फ्रीज, धान्य, कपडे जळून खाक झाले. सुदैवाने परिसरातील नागरिकांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेता तातडीने दोन गॅस टाकी बाहेर काढल्याने मात्र पुढील अनर्थ टळला. या गॅस टाकी बाहेर काढण्यासाठी पलोड गॅस कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी शर्थीचे प्रयत्न केले. चांदवड पोलिसांनी अकस्मात आगीची नोंद केली असून अधिक तपास हवालदार स्वप्नील जाधव करीत आहेत. आपल्या जिल्ह्यातील व तालुक्यातील तत्काळ बातम्या बघण्यासाठी Dj Maharashtra न्यूजला सबस्क्राईब व लाईक करा. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास नव्याण्णव चाळीस, एकोणनव्वद त्र्याऐंशी पंधरा शून्य चार साठ.